जनता विद्यालय बांबवडे, मराठी मुलांची शाळा आणि मराठी मुलींची शाळा नंबर 1 व 2, 1 लाख रुपये बक्षीस आहे.
1 लाख रुपये सर्व शिक्षक.
या कुस्ती जनता विद्यालयाचे उपाध्यक्ष अनिल पवार आणि विश्वास पाटील यांच्या हस्ते.
अनिल पवार आणि विश्वास तात्या,
अमर मुलांनी कुठं असतील त्यांनी त्यांच्या सहकार्याशी संपर्क साधायचा.
पंच म्हणून प्रमोद जाधव.
विश्वास तात्या, विश्वास तात्या. कुस्ती लावलेली आहे ती कुस्ती बघायची बरं का.
अमोल मुलांनी कुठं असतील त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
डोळं मिटू नका, अजिबात डोळं मिटायची नाही. उद्या सवडीनं मिटायची डोळं.
अमर मुलांनी कुंडल स्टेजशी संपर्क साधायचा आहे. तुमचे पैलवान इथं वाट बघताय.
ए अजय, अजय,
राजू कदम आलेला आहे, ओंकार मध्ये आलेला आहे, कुस्तीला प्रारंभ होतोय. रविराज चव्हाण एका पायाला काळा निकाब लावलेला, चॉकलेट कलरच्या लांगेचा पोरगा येतो. सर्व परिचित झालेला आहे. पंजाब, हरियाणा, तिकडं अगदी दिल्ली ते सगळं गाजवलेलं आहे. महाराष्ट्रात सर्वांना माहित आहे. असा कुस्ती पटलावरचा एक उगवता तारा, जनमानसाच्या मुखामध्ये सर्वांच्या नाव आहे तो रविराज चव्हाण आणि समोरचा रोहित चौधरी. अशी कुस्ती लागलेली आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न होता रविराजचा, लढण्याची आई ठप बघा. अंगावर मास नाही पण गळ्याच्या कर कुस्तीचा वास एवढा आहे. आणि पट काढला आणि कब्जा घेतला. कुस्तीमध्ये बेसावध असून चालत नाही.
वैभव मोरे.
मोगलचं पदक फक्त 100 गिऱ्यामुळे गेलं, 100 गिऱ्यामुळं. कुस्तीमध्ये बेसावध असून चालत नाही. एकच्या उचलण्याचा प्रयत्न. बचियो, टाळ्या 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 टाळ्या. कर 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 कर. आणि कब्जा घेतला रविराजला.
महाराष्ट्रातील एक नंबर कुस्ती खाली बसवा, खाली बसवा.
अहो यासाठी केला होता बांबवडेकरांनी हट्टा. दुर्बीण लावून कुस्त्या घेतले, दुर्बीण लावून. गावचा पैसा, कष्टाचा पैसा कष्ट करणाऱ्या पोरांना जावा.
रवी चव्हाणला महाराष्ट्रात कोण जोड नाही.
हो, समीर शेखवर कुस्ती लावली होती, पण समीर शेख जखमी झाला असल्यामुळं या रोहितवर कुस्ती लागलेली आहे. रोहितनं सगळ्या मोठ्या जोडीत हात घातलेला आहे. आता रोहित चौधरी लढायला लागलेला आहे, कब्जा घेतलेला आहे रविराज चव्हाणला, ज्याच्यावर या भारताची अपेक्षा आहे.
पैलवान अमित आतमध्ये या.
आता इंटरनॅशनल पैलवान चव्हाण, रविराज चव्हाण.
गोविंद पैलवान दाखवा तेवढं फुटलं.
ओंकार रत्ने आलेला आहे. राजीव कदम कुठं आहे?
हनुमाबाव हनुमाबा फुटले पैलवान दाखवा की नीट चोवीस घातलेले.
आलेला आहे.
हो पैलवान, खाली बसा.
78वा स्वातंत्र्य दिन आणि त्याचा औचित्य साधून हिंदुस्थानातलं एकमेव गाव म्हणजे बांबवडे. ज्या बांबवडीला 15 ऑगस्ट इथं घरोघरी स्वातंत्र्य दिन आनंदोत्सव म्हणून साजरा होतो. निघून जाण्याचा प्रयत्न रोहिलचा. काय कुस्ती चालू आहे बघा, कुस्ती बघा ती जरा. डाव प्रतिडाव, टांगावर टांगा मारायचा प्रयत्न, एकमेकांच्या लांगा पकडलेल्या आहे. गड्याला वजन उंची कमी दिलेली आहे, पण वाघासारखा ते गेलेला आहे, वाघासारखा. पंचांचा निर्णय, पंचांचा. अनिकेत बागडे, धीरज पवार हे कुस्ती घट्ट लागलेले आहे. चिरंजीव मारुती जणू प्रसन्न झालेला आहे बांबवड्याला. चिरंजीव मारुती मनोजव मारुती वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठ. मनाच्या वेगापेक्षा ज्याचा वेग अधिक तो हनुमान.
बाळा शर्ट जरा खाली बसा, चष्मा काढा.
वाता ध्वजम वानर युक्त मुक्त, वानराचा सुद्धा मुख्य होता. बलवंतामध्ये त्याच्यासारखा श्रेष्ठ कोणी नव्हता, पण बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा वरिष्ठ असणारा तो हनुमान इथं प्रसन्न झालेला आहे बांबवड्याला. काय गावोगावी पाऊस आहे, गावोगावी पाऊस आहे, पण बांबवड्याला पाऊस आला, निघून गेला.
पहलवान बापू सरगर, राजू कदम आला, राजू कदम, पहलवान राजू कदम,
हनुमानाला काय आहे, त्या कुस्तीचा करता करविता निर्माता तो आहे. त्याच्या इशाऱ्याशिवाय पान हलत नाही, त्याच्या इशाऱ्याशिवाय.
करण पवार, करण पवार, तुम्ही सगळ्या मैदानात या.
बाजूचे जपून बसायचे बरं का, आपापल्या जबाबदारीवर.
तर कुस्ती बाहेर गेली तर सूर्याला पण सांगा, बक्षीस देणार नाही.
अंगावर जर आली ऊसाचा ट्रॉली अंगावर गेले होते, ऊसाचा ट्रॉली कुठं कुठं मोडलं हे.
कुस्ती आतमध्ये घ्या पहलवान. पहलवान बापू सरगर, कपडे काढून मैदानात या.
चला या लवकर, चला लवकर या.
आणि प्रज्वल कदम, बापू सरगर आणि प्रज्वल कदम. अमित झाला, अमित अमित
एक रंगतदार मैदान चालू आहे.
संभाजी दुबल, संभाजी दुबल मैदानात या. संतोष दुबल, संभाजी पैलवान संभाजी दुबल.
दुधोंडी गणेशाबा साळुंके उपस्थित आहे, स्वागत आहे त्याचा.
सर, जरा लक्ष द्या सर.
हे बघा, वाद वगैरे झाला तर थर्ड अंपायर घेण्याची आपल्याकडे व्यवस्था आहे. निकालाला.